मित्र हो नमस्कार. मी विजय. आपण पाहताय बोल की भावा हे आपलं मराठमोळं यूट्यूब चॅनल. मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि चॅनलचा आजचा जो व्हिडिओ आहे आपला तो बैलगाडा शर्यत सं- शर्यत क्षेत्रासंदर्भातला आहे. सो त्याच्यामुळं बैलगाडा शर्यत क्षेत्रातून जी लोक आपल्याशी कनेक्ट झालीत त्यांच्यासाठी हा मी व्हिडिओ बनवतो आणि मी ज्या पण वेळेस असे व्हिडिओ बनवतो त्यावेळेस काहीतरी खास असतं किंवा काहीतरी वेगळं घडलेलं असतं. सो मित्रांनो, या विषयावरती तुम्ही टायटल थंबनेल पाहून इथं आलेला आहे. सो तसंच काहीतरी तुम्हाला इथं पाहायला मिळेल अशी या ठिकाणी मी तुम्हाला आप- अशी ग्वाही देतो आणि डायरेक्ट मुद्द्याला हात घालतो. मित्रांनो, आज अ, आटपाडी जे सांगली जिल्ह्यातलं एक अ, आटपाडी गाव आहे, सो तिथं आज बैलगाडा शर्यत एक मोठ्या रकमेचं मैदान होतं. आता मोठी रक्कम म्हणजे किती, तर पाच लाख रुपये. पाच लाख रुपये किमतीच्या मैदानामध्ये आज ज्या पद्धतीने ते मैदान झालं, मला वाटत नाही की या आयोजकांना यात काय परवडलं असेल म्हण किंवा कारण मोठी मैदानं म्हटली की गाड्या खूप कमी जातात आणि मग जी सर्वसामान्य बैलगाडा मालक असतात ना, ते म्हणतात ठीक आहे मोठ्यांनाच जाऊ द्या आणि त्यांच्या त्यांच्यातच झोपू द्या आणि हीच खरी शर्यत बघायला मजा येते. परंतु गाड्या जास्त असतील तर अनेक सुद्धा त्याच्यामध्ये बघायला वेगळं पण येतं. पण आज या मैदानामध्ये एक खतरनाक गोष्ट घडली किंवा एक वेगळी गोष्ट घडली, एक अपवाद गोष्ट घडली, ती म्हणजे सर्जा आणि बकासूर यांची गाडी सेमीला पराभूत झाली किंवा ती क्वार्टर फायनलला गेली का ती लॉबीला टच आहे काय तो मी निकाल पाहिला नाही, परंतु ती मागं पडली आणि ती एक त्या साईडला जी पब्लिकच्या साईडने गाडी होती, देवाभाई असं त्या बैलाचं नाव आहे आणि दुसरा एक होता, सो ती गाडी एक नंबरला आली आणि सर्जा आणि बकासूर यांची अपराजित जोडी त्या ठिकाणी पराभूत झाली. मित्रांनो, खरं तर ही गोष्ट मी खरं मानत नाही किंवा खरंच मला याच्याबद्दल काही माहितीही नाही. ही अफवाही असू शकते किंवा मला ऐकून उडत उडत बातमी ऐकायला मिळाली की उद्यापासून रणजित निंबाळकर सरांच्या नावावरती त्यांचा सर्जा पळणार नाही. कदाचित ही अफवाही असू शकते किंवा खरंही असू शकतं, I don't know. पण जे पण काय असेल तर त्याबद्दल मनाला थोडं दुःख आहेच, कारण जिथून मला बातमी समजली किंवा जिथून उडत उडत बातमी माझ्यापर्यंत आली त्यांचेही काही सोर्सेस असतील असतात. पण माझं असं म्हणणं आहे की शेवटपर्यंत सरांच्याच नावानं हा सर्जा नावाचा बैल पळावा एवढी आमची अपेक्षा आहे. पण आज त्या मैदानाचा धसका घेऊन कदाचित या मैदानामध्ये पहिल्यांदा सर्जा आणि बकासूरचा असा पराभव झालेला आपण सर्वांनी पाहिला असेल. नाहीतर सर्जा आणि बकासूर ही अपराजित जोडी ती जिंकते, ती जिंकण्यासाठीच पळत असते. पण ज्या पद्धतीनं त्यांच्या अपोजिट जी गाडी होती, जी गाडी एक नंबर आली, ती सुद्धा गाडी खूप सुंदर पळाली. त्या गाडीनं सुद्धा खूप चांगलं अंतर दिलं आणि त्याच्यामुळं बकासूरच्या गाडीला आणि शेवटी मैदान संपूर्णपणे फुपाट्याचं होतं. सो जो मागं राहिला तो मागच राहिला आणि पुढं आला तो पुढंच आला. अशा सिस्टीममध्ये मैदानाची रचना होती. सो त्याच्यामुळं तिथं बकासूरचा आणि सर्जाचा पायरा इतका टॉपचा पायरा असून देखील बकासूर आणि सर्जाची त्या ठिकाणी पराभव त्यांना स्वीकारावा लागला. पण अजून एक गोष्ट नमूद करण्यासारखी ती म्हणजे तो इथं मी फोटो दाखवतो त्याचा, तो छोट बारीक ड्रायव्हर. खरंच काही गोष्टी इतक्या खतरनाक असतात ना या शर्यत क्षेत्रातल्या, त्या टिपूनच ठेवाव्याशा वाटतात आणि त्या कायमस्वरूपी सोबत ठेवाव्याशा वाटतात. असा हा फोटोमध्ये त्यांनी जी काही ॲक्शन दिली किंवा जी काही त्यांनी त्याच्या विजयाची जी काही सीमारेषा त्यांनी दाखवली, जो कॉन्फिडन्सने तो उभा राहिला ना आणि त्यांनी दाखवून दिलं की जो संभाजीनगरचा बैल होता राजा आणि सम्राट, ज्यांना मागच्या मैदानामध्ये एक नंबरचं बक्षीस मिळालं होतं पाच लाख रुपये किमतीचं, आणि सगळ्या लोकांना हेच वाटत होतं की तोच बैल, तीच जोडी, तीच गाडी या ठिकाणी एक नंबरला राहील. पण त्या गाडीला त्या गाडीला मागं टाकून ही गाडी एक नंबरला गेली आणि त्याचा जो आनंदोत्सव होता तो त्यांनी ज्या पद्धतीनं आणि ज्या कॉन्फिडन्सने तो उभा राहिला ना त्या गाडीवरती, खरंच म्हणजे हे अनुभवाचं असते, हे कोणालाही जमणार नाही. हे आपल्यासारखं उभं राहायला गेलं तर मग कधी कोलमडेल, इकडं होईल तिकडे होईल, बॅलन्स जाईल. पण ही लोकं ह्यांनी यांचं अख्खं आयुष्य घालवलेलं असतं याच्यामध्ये. त्याच्यानंतर त्या बैलगाडा संघटनेचे जे अध्यक्ष आहेत पैलवान, त्यांनी थोडासा जडदमही दिला यांना, तो दिलाही पाहिजे. पण ज्या वेळेस ती परिस्थिती, जी सिच्युएशन निर्माण होते ना, त्यावेळेस त्यांना तसंच करणं भाग पडतं आणि ते त्यांच्यासाठी खूप मोठी मोटिवेट गोष्ट असते. ज्या पद्धतीनं ह्या गाडीला पराभूत करून त्यांना ती रायफलची गाडी ज्या पद्धतीनं पुढं आणली आणि एक नंबर त्या गाडीला करून दिला ना, खरंच म्हणजे त्या मोमेंटला ना आपण हँड्स ऑफ करतो की काय काय पद्धतीने त्याने गाडी पळवली आणि काय पद्धतीने त्याचा अनुभव सगळा पणाला लावला. मला असं वाटतं की त्याच्या जागी दुसरा कुठलाही ड्रायव्हर असता तरी तितक्या पद्धतीने गाडी समोर काढली नसती, कारण तो संभाजीनगरची जी जोडी होती राजा आणि सम्राटची, ती खूप ती सुद्धा खूप सुंदर पळाली. मधल्या पॉइंटला त्यांना थोडासा ब्रेक लागला किंवा सांगितलंच की फुफुट्याचं मैदान असल्यामुळे त्या चाकोरीत ते सुद्धा त्या बैलाचा पाय रावला, पण तोपर्यंत ही गाडी सीमारेषेवरती पोहोचली होती. त्याच्यामुळं ज्या पद्धतीनं मी मी म्हणणार आहे आणि टॉपचे सेमीला बाहेर पडले म्हणजे काहीतरी बैलगाडा शर्यत क्षेत्रात नाविन्य आहे. मित्रांनो, एक बैलगाडा शर्यत क्षेत्रावरती वेब सिरीज काढण्याचं माझं एक स्वप्न आहे. सो मी थोड्या दिवसामध्ये त्याच्याबद्दल तुमच्याशी माझं सध्या त्याच्यावरती लिखाण चालू आहे. जर कोणाला त्याच्यामध्ये काम करण्याची इंटरेस्ट असेल किंवा कोणाला रस असेल तर आपलं इंस्टाग्राम सुद्धा हँडल आहे.
विजय धायगुडे नाव नाव टाकल्यानंतर ते येईलच बघा. तिथं मला डी एम केला तरी चालेल आणि आपण थोड्या दिवसामध्ये या श शर्यत क्षेत्राबद्दल एक चांगलं प्रोजेक्ट तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओतून सांगण्याचा उद्देश एकच होता की कोणीही म्हणायचं नसतं मी जिंकणार आहे, मी जिंकणार आहे. जिंकणारा वेगळाच असतो, विषय असा गायत्री घडत असतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कळवा आणि आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.